नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. मसलगा मध्यम प्रकल्पाची पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली पाहणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा. पंजाब व कर्नाटक सरकारप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई देण्याची केली शेतकऱ्यांनी मागणी. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार लवकरच नुकसान भरपाई. लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केला लातूर जिल्ह्यातील विविध भागातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी दौरा. गेली अनेक दिवसापासून लातूर जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झाल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्याच्या जमिनी खरडून वाहून गेल्या आहेत. त्यासाठी लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दोन दिवस लातूर जिल्ह्यातील विविध भागात पाहणी केली. आज ते लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील मसलगा येथील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. त्याचबरोबर गेली अनेक वर्षांपासून निलंगा तालुक्यातील मसलगा येथील मध्यम प्रकल्पाची देखभाल दुरुस्ती नसल्याने येथे मोठ्या प्रमाणात तलावाच्या काठावर लांबपर्यंत मोठमोठ्या भेगा पडल्या असून त्याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांतून होत होती. त्याचीही त्यांनी पाहणी केली. यानंतर याचा आराखडा तयार करण्यात आला असून या प्रकल्पाच्या दुरुस्तीचे काम लवकरच सुरू होईल असे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले.
तर आता साहेब ऑनलाईन करायला गेलं तर सात वर्ष ठिबक आता ऑनलाईन होत नाही साहेब. स्प्रिंकलर गेल्या साहेब, प पैप गेल्या साहेब. आमचं काहीच नाही याच्यात. फक्त तुम्हाला आमचं कुठलाच प्रश्न नाही, फक्त तळ्याचं काम हो प्रामाणिक ही काम आहे साहेब. अहो अधिकारी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार घडलाय साहेब. अधिकारी जर
प्रशासनाचं त्यांचं म्हणणं असं आहे की प्रशासनानं जर वेळी जर दखल घेतली असती तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती.
नाही, आपण काय करू, ते पण आपण हे घेऊ, म्हणजे अधिकाऱ्यांनी कोणी इरिगेशन किंवा महसूल जे काही कोणी हे केलं असेल त्यांचं पण आपण चौकशी करू
सगळे गावकरी सांगतात.
चौकशी करून कारवाई करा
किंवा काय त्यांनी कोणाचा दोष असेल तर आपण त्याची पण सगळी माहिती घेऊ.
साहेब. तेव्हा जेव्हा पाणी सोडलं भैया साहेब, त्या टायमाला कोण कोण अधिकारी इथं होते, त्या अधिकाऱ्यांची यादी काढून साहेब त्यांना आम्हाला इथं त्यांचे तोंड दिसायला नको बघा आम्हाला.
शंभर टक्के
आम्ही अजून बी गावात आले तो एकदा बी त्याने त्यांचं काम आहे का नाही साहेब येऊन सांगणं, अरे बा धोका होता मग सगळ्या तुमच्या म्हणून पाणी सोडला. अजून बी कळणार आम्हाला साहेब. आम्ही राहतो का पळ मरून जातो का माती गडला जातो
तसं नाही होणार एवढं
साहेबांनी आता सांगितली.
सगळे आहेत आता स्वतः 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 भैयांचं लक्ष आहे एवढं, त्यामुळे असं नाही.
भैया. आमचा अजून बी भैया साहेब, अहो भैया साहेब तुमच्यामुळे राजे इथं आले, हे एक आनंद आमचा आला त्याच्या गगनाला मातना. आज छत्रपती राजे आले म्हणजे आमचं का भाग्य आहे साहेब, सोपं नाही.
आता
मग त्यापेक्षा काय शेतकरी जे साहेब ऊसाचे जे पंधरा रुपये जे काटून घ्यायचं चालू आहे,
हम्म.
कपात होलं कारखान्यात.
कपात होली आहे, ती तेवढी होऊ नये अशी
आणि साहेब आता ऊसाची आड
आम्हीच पाण्यात आणि आमचेच
कळमळीची मागणी आहे.
हो,
पैसे काढणे,
आमचेच पैसे घेऊन आम्हाला दिल्यासारखं
आता ऊस
आम्हीच पाण्यात.
होणार आहे ती.
ऊसाची आडवी पडल्यात साहेब, त्याचे रिकव्हरी न लावता.
आता बनसोडे साहेब, तुम्ही आहो भैया साहेब, ह्या आठ हजारानं चौदा हजारानं आमचं काहीच होणार नाही.
हम्म.
आता भैया साहेबांनी सकाळी शब्द दिलेत, हो पन्नास हजार हेक्टरी कसं देता येईल ते तुम्ही मार्ग काढून आम्हाला देता. म्हणजे काय होतंय त्याच्यामध्ये सगळं म्हणजे जमिनी बी नीट होतीला, पुढली शेतकऱ्याची ही पण चांगली होईल.
आपलं तुम्ही जे सांगताय हे तुमच्यापेक्षा आणि आमच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना शंभर टक्के माहीत आहे की वाढवून द्यायला लागणार आहे. आणि ते फक्त आता कसं आहे, आपल्या एक लातूर जिल्ह्यापुरता हा निर्णय नाही आहे, लक्षात घ्या. एक पा म्हणजे कमीत कमी पाच सहा जिल्हे यात बाधित झाले, त्यामुळं मराठवाड्यातले पाच सहा जिल्हे आहेत, इकडं सोलापूर जिल्हा आहे. निर्णय जो होणार आहे म्हणजे वाढवून द्यायचा मदतीचा, तो सगळ्यांसाठीच होणार आहे. फक्त ते आता जे काही हे असेल, केंद्राचं जी काही मदत येणारी असेल, जी आता पंचनामे होत आहेत, की एकदा झाली की शंभर टक्के निर्णय वाढवून वाढवून देण्याचा होईल. एवढं
कर्नाटकचं ऐकल्यावर ते जखमेवर मीठ टाकल्यासारखं बोलायला आमच्या.
हे आता कसं
साहेब आमच्या
एवढ्या रुपये येऊ तर कर्नाटकच्या
असतंय, अहो
हो का साहेब?
लय झाले आता.
अहो काय होतंय तुम्ही ऐका ऐका ऐका, हे काय होतंय, हे कर्नाटकात असं चाललंय, उत्तर प्रदेशला तसं चाललंय, इकडं ती चर्चा.
साहेब साहेब आम्हाला आम्हाला अगोदर भेटलंय.
आता तुम्हाला मी गंमत सांगतो, आता ऊसाच्या वरनं दरवेळेला आपल्याला सांगतात गुजरातमध्ये एवढा दर देतात, इकडं दर देत नाहीत, युपीमध्ये एवढा दर देतात, इकडं दर देत नाहीत, पण ही नंतर
यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना शेतकऱ्याचे झालेल्या अतिवृष्टीने त्यांचे कंबरडे मोडले आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी केली. पंजाब व कर्नाटक सरकारने कुठलेही निकष न लावता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत केली आहे. त्याच धर्तीवर मराठवाड्यातील शेतकऱ्यांनाही मदत जाहीर करून ती तात्काळ वाटप करावी असा आग्रह शेतकऱ्यांनी धरला. त्यावर लवकरच निर्णय होईल व शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नुकताच सरकारने ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या उत्पादनातून पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. तो शेतकऱ्यावर अन्याय करणारा असल्याने तो निर्णय रद्द करण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासह निलंगा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, उदगीरचे आमदार संजय बनसोडे, माजी आमदार गोविंद केंद्रे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, गटविकास अधिकारी सतीश पाटील यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
नाही, एकतर काल आणि आज जे आता पूर परिस्थिती थोडी पाणी ओसरल्यावर वगैरे पंचनामे जे सुरू आहेत, ह्याची हे पंचनामे जिल्हा प्रशासन, कृषी विभाग या माध्यमातून महसूल सगळ्यांच्या होतात. तर म्हणजे दौरा किंवा फिरणं एवढ्यासाठीच गेलं की हे पंचनामे नीट होतात का नाही, कुठं कोण ह्याच्यातनं राहून जाऊ नये, कोणी म्हणजे यंत्रणा शेतकऱ्यापर्यंत पोचली नाही किंवा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचली नाही म्हणून येणाऱ्या मदतीपासून कोणी वंचित राहू नये म्हणून काल आणि आज मी म्हणजे सर्वच भागातला दौरा केला, सर्व तालुक्यातला. आज आता हे मसलगा प्रकल्पाची पण पाहणी केली, अत्यंत धोकादायक स्थिती झालेली आहे. परवा दिवशी ज्यावेळेला मुख्यमंत्री स्वतः लातूरच्या दौऱ्यावर आले होते त्यावेळेला सुद्धा संभाजीराव निलंगेकर पाटील साहेबांनी या प्रकल्पाचं जे काही सगळे आहे ते सी एम साहेबांच्या निदर्शनात आणून दिलं होतं आणि याची लवकरात लवकर जे काही दुरुस्ती आहे, दुरुस्ती म्हणजे इथं आल्यानंतर आपण बघतोय की बऱ्यापैकी नवीन धरण बांधल्यासारखंच करायला लागणार आहे अशी परिस्थिती आहे. तर त्याला मान्यता वगैरे आपण तातडीनं देऊ हे संभाजीरावांना सी एम साहेब स्वतः बोलले आणि ती प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळं घाबरायचं किंवा असं काही व्हायचं कारण नाही, लवकरच आपण ती दुरुस्ती करू. बाकी जे पुनर् आपलं पंचनामे चाललेत त्याच्यामध्ये सुद्धा खरडून गेलेल्या जमिनी, पूर्ण पिकं गेली, हे जे सगळं आहे याला जास्तीत जास्त मदत देण्याची घोषणा पण मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आणि प्रामुख्यानं खरडून गेलेल्या जमिनीला सुद्धा निकष सोडून पण आम्ही मदत करू हे त्यांनी घोषित केलं आहे. लवकरच त्याचा जी आर जो आहे तो निघेल आणि शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं मदत ही आपल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडनं देवेंद्रजींच्या माध्यमातून मिळेल. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये, भीतीचं वातावरण आहे, परिस्थिती वाईट आली आहे शेतकऱ्यांवर, शेती हातात आलेली पिकं गेलेली आहेत आणि असं असताना मला माहीत आहे कर्जबाजारीपणा, बँका वगैरे ह्याच्यामुळं थोडी भीती वाटते. पण भीती जरी मनाला वाटत असली तरी कुठेही नैराश्यातून शेतकरी बंधूंनी चुकीचं पाऊल म्हणजे कुठलंही उचलू नये ही माझी विनंती आहे त्यांना, म्हणजे अगदी नम्रपणाची विनंती आहे. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, शासन तुमच्याबरोबर आहे, मुख्यमंत्री तुमच्याबरोबर आहेत आणि शंभर टक्के तुम्हाला मदत करण्याची भूमिका म्हणजे आत्तापर्यंत ऑगस्टपर्यंतची तर मदत आलीसुद्धा, पुढची पण मदत जी आहे ती लवकरात लवकर येईल आणि नक्कीच शेतकऱ्याला हात देण्याचं काम हे राज्य सरकारकडनं केलं जाईल. अजून आपले जे पंचनामे चाललेत, काही ठिकाणचे पंचनामे अजून होऊ शकले नाहीत कारण काही ठिकाणी अजून पाणी आहे, तिथलं पाणी अजून उतरलेलं नाही, त्यामुळे तिथले पंचनामे होऊ शकलेले नाहीत. आज दोनशे चव्वेचाळीस कोटी लातूर जिल्ह्याला ऑगस्टपर्यंतचे जे आलेत त्याचं वाटप सुरू झालं आहे. मला वाटतं निलंगा तालुक्यातलं तर बऱ्यापैकी वाटप संपलं पण आहे त्या ह्याचं, आता बाकीच्या तालुक्यातलं पण सुरू आहे. पण याच्यामध्ये ज्या अडचणी याच्या ई के वाय सीच्या वगैरे त्या पण शासनानं आता रद्द केल्यात किंवा ते बघत बसू नका. त्यामुळं कुठेही पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला अडचण ठेवलेली नाही आहे. आणि बाकीची पण जसं पंचनामे आपले पूर्ण होतील तशी तातडीनं मदत नक्की शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचेल.